सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घटस्फोट झालेल्या पतीनं मुलाला जीवे मारण्याची धमकी देत पहिल्या पत्नीवर अत्याचार करत तिचा बळजबरीनं गर्भपात केल्याप्रकरणी संशयितांच्या विरोधात panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. panchvati परिसरातील हिरावाडी येथील बनारस नगर परिसरात हा प्रकार घडला. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती आणि पीडित विवाहितेने दिलेल्या तक्रारीनुसार दोन हजार पाचमध्ये लग्न झाले. सासरी नांदत असताना पतीनं शारीरिक आणि मानसिक छळ केला. आईवडिलांकडून पैशांची मागणी केली. पैसे देण्यास नकार दिला तर चारित्र्यावर संशय घेत मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली. विवाहितेच्या नावे असलेले घर संशयित पतीनं नावावर करून घेतले. छळाला कंटाळून महिलेनं न्यायालयात घटस्फोटाचा खटला दाखल केला होता. न्यायालयानं घटस्फोट मंजूर केल्यानंतर पती पत्नी विभक्त राहत होते. मुलगा महिलेकडे राहत असताना संशयिताने महिलेचा पाठलाग करत तिला त्रास देण्यास सुरुवात केली. मुलाला जीवे मारण्याची धमकी देत भेटण्यास बोलावले. महिला घरी आल्यानंतर तिच्यासोबत वारंवार बळजबरीनं शारीरिक संबंध ठेवले. या संबंधातून महिला पुन्हा गर्भवती राहिली. संशयितानं बळजबरीनं महिलेला गोळ्या देत गर्भपात केल्याची तक्रार महिलेनं पोलिसात दिलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.